हॅलो फ्रेंड्स, Unique Commerce Academy online लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे वाणिज्य संघटन व्यवस्थापन, ज्याला आपण म्हणतो OCM, या विषयात जो काही आपला शेवटचा IMP प्रश्न आहे, व्हेरी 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 इम्पॉर्टंट असा हा प्रश्न आहे. हा प्रश्न मित्रांनो, ह्या प्रश्नात जे काही IMP आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वीपासून तर MCOMपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो काही प्रश्न सातवा होता, खालील प्रश्न सोडवा, ह्या प्रश्नात जे काही IMP important question होते ते आपण समजून घेतले होते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकतात. आता मित्रांनो, आपला जो काही व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न आठवा, सविस्तर उत्तरे लिहा. या प्रश्न जे काही आता इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ते आपण समजून घेऊया. तुम्हाला त्याआधी पेपरची तारीख माहिती झाली आहे, 14 फेब्रुवारी 2026 ला यातलेच प्रश्न येणार, यामध्ये काही शंकाच नाही. तर समजून घेऊ, सविस्तर उत्तर लिहा. 2 पैकी 1, तुमच्या प्रश्नपत्रिकेत 2 असतील, तुम्हाला लिहायचं आहे 1 आणि गुण किती आहे 8. तुम्हाला सांगितलेलं, ज्या वेळेस तुमच्या डोळ्यासमोर प्रश्न असतो त्या प्रश्नाचं मार्क्स किती आहेत, किती मार्काला प्रश्न विचारलेला आहे हे आधी समजून घ्यायचं आणि मगच उत्तर लिहायला सुरुवात करायची. ज्यांचं स्वप्न आउट ऑफचं आहे त्यांनी तर अजिबातच विसरायचं नाही. तर समजून घेऊ. चला, 5च प्रश्न आहे, 5 पैकी 2 तुमच्या प्रश्नपत्रिकेत असणारच आहे आणि एक तुम्हाला लिहायचाच आहे आणि 8 पैकी 8 तुम्ही फिक्स मिळवणार आहात. चला समजून घेऊ. पहिला आहे बघा, हेनरी फेऑल यांची व्यवस्थापनाची 14 तत्वे स्पष्ट करा. पहिलं काय आहे, हेनरी फेऑल यांची व्यवस्थापनाची 14 तत्वे स्पष्ट करा. त्यानंतर 2 नंबर आहे, विमा म्हणजे काय, विम्याची तत्वे स्पष्ट करा. 2 नंबरचा प्रश्न काय आहे, विमा म्हणजे काय, विम्याची तत्वे स्पष्ट करा. त्यानंतर 3 नंबर आहे, बँकेचा अर्थ स्पष्ट करून बँकांचे विविध प्रकार स्पष्ट करा. 3 नंबर काय आहे, बँकेचा अर्थ स्पष्ट करून बँकाचे विविध प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर 4 नंबर आहे, विपणनाची कार्य सविस्तर स्पष्ट करा. 4 नंबर काय आहे, विपणनाची कार्य सविस्तर स्पष्ट करा. आणि त्यानंतर शेवटचं आणि 5 नंबर आहे, समाज व ग्राहकासाठी विपणनाचे असणारे महत्त्व स्पष्ट करा. समाज व ग्राहकांसाठी विपणनाचे असणारे महत्त्व स्पष्ट करावे. तुम्हाला 2 प्रकारचे महत्त्व, एक समाजासाठीचं महत्त्व आहे आणि एक ग्राहकासाठीचं महत्त्व, हे दोन्ही महत्त्व तुम्हाला स्पष्ट करायचे.
अशा पद्धतीने मित्रांनो जे काही 5 प्रश्न आपण होते ते 5 प्रश्न आपण समजून घेतले. आता तुम्हालाही 5 प्रश्न मिळाले, तुम्हालाही माहिती आहे त्यापैकी 2 येतील, एकच लिहायचं आहे. पण उत्तर कशा पद्धतीने बोर्डाच्या पेपरमध्ये लिहिणं अपेक्षित आहे, कसं उत्तर लिहिलं म्हणजे पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात, ते मित्रांनो आता आपण कंटिन्युअसली समजून घेऊया. तर मुलांना तुम्ही आता हे जे प्रश्न आहे हे प्रश्न एकदा तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. त्यानंतर आता आपण पुढे आपला प्रश्न जो आहे तो बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं ते समजून घेऊयात. बरं, एक दोन प्रश्न मी डेमो ठेवतोय की जेणेकरून आपल्याला समजेल की उत्तर कसं लिहायचे. तर बघा, हे आपलं काय बोर्डाचं पेज आहे, म्हणजे बोर्डाचं उत्तरपत्रिकेचं पान आहे. जी काही बोर्डाचं तुम्हाला पेपर मिळणार आहे त्याचं पान आहे. त्याच्यामध्ये मुलांना हा एक समास असतो, इथं वरती एक समास असतो. वरती जो समास असतो त्याच्यावर असे त्याच्यामध्ये असे बॉक्सेस केलेले असतात. या बॉक्सेसमध्ये तुमचे जे पेपर चेक करणारे एक्झामिनर असतील, मॉडरेटर असतील, ते तुमचे तिथे मार्क्स भरत असतात की तुम्हाला त्या प्रश्नामध्ये किती मार्क्स मिळाले. तर बघा, त्याच्यानंतर इथे एक बॉक्स असतो, इथे दिलं असतं Q number means question number, इथे दिलं असतं प्रक्र मीन्स प्रश्न क्रमांक, क्वेश्चन नंबर प्रश्न क्रमांक. आता प्रश्न क्रमांक कितवा आहे मुलांनो? प्रश्न क्रमांक आपला 8वा आहे. मग 8 नंबर, किंवा तुम्ही इंग्लिशमध्ये पण ज्यांचं इंग्लिश मिडियम त्यांनी 8 लिहिलं तरी पण चालेल. आता सगळ्यात पहिले तुम्हाला प्रश्न काय विचारला, समजा आता आपण हा प्रश्न घेऊ विम्याचा. विमा म्हणजे काय, विम्याची तत्वे स्पष्ट करा, हा प्रश्न घेऊ. तुम्ही आता प्रश्न लिहित नाही पण तरी मी तुम्हाला लिहून दाखवतो. तुमच्या जर पहिला प्रश्न असेल विमा म्हणजे काय, विम्याची तत्वे स्पष्ट करा, असा प्रश्न तुम्ही लिहिणार नाही, फक्त मी तुम्हाला समासाठी लिहून दाखवतोय. त्याच्यात तुम्ही एक तर असा ॲरो कराल आणि नाही तर उत्तर असा शब्द लिहाल, बरोबर. आता तुमचा प्रश्न काय, विमा म्हणजे काय, विमा म्हणजे काय हे तुम्हाला सांगायचं आहे, पण सुरुवात तशी नाही करायची. सुरुवात कर तुमचं काय असलं पाहिजे पहिले, ते म्हणजे असलं पाहिजे प्रस्तावना. मग तुमची प्रस्तावना 1 2 3 ओळी तुमची प्रस्तावना. मग त्याच्यानंतर तुम्ही विम्याची काय लिहा, त्याच्या पुढे म्हणायचं अर्थ व व्याख्या. मग साधारण तुमचं 2 3 4 वेळी अर्थ व्याख्या गेली. तुमचं जे पहिलं पेज आहे हे प्रस्तावना अर्थ व्याख्यामध्ये संपलं. पहिलं पेजमध्ये काय काय आलं, प्रस्तावना, अर्थ आणि व्याख्या. चला आता आपण दुसऱ्या पेजवर येऊ, 2 नंबरचं पेज, नेक्स्ट पेजवर आपण आलो. आता नेक्स्ट पेजवर आपण आलो, तिथे पण असा समास आहे, वरती समास आहे, इथे तुमचे ते मार्क्स फिलअप करत आहे. त्याच्यानंतर इथे एक बॉक्स आहे, 8वा प्रश्न आहे, इथे म्हणले क्यू नंबर, इथे म्हणले प्रक्र. चला आता दुसऱ्या पेजवर आलेलो आहे मी. आता मुख्य प्रश्न काय आहे, विम्याची तत्वे स्पष्ट करा. इथं मी हेडिंग दिलं विम्याची तत्वे अंडरलाईन करायचं चांगलं, असं बोल्ड करायचं की फ्रेश दिसलं पाहिजे एकदम. त्याच्यानंतर आता तुम्हाला एक सांगतो की या प्रस्तावना अर्थव्याख्येला असतात 2 मार्क. किती मार्क असतात? 2. आता तुमचा प्रश्न किती मार्काचा आहे मुलांनो? 8. 8 पैकी 2 मार्क जर प्रस्तावना अर्थव्याख्येला मिळाले तर उरले किती? 6 मार्क. मग विम्याच्या तत्वाला किती मार्क आहे तुम्हाला? 6. मग 6 मार्क म्हणल्यावर तुम्हाला कमीत कमी 6 तत्वे लिहिणे अपेक्षित आहे. कमीत कमी किती तत्वे लिहायची? 6. मग चला आता पहिलं तत्व लिहिलं. आता मी लिहितो पहिला पॉईंट, परमोच्च विश्वासाचे, शॉर्ट लिहितो मी तत्व. पहिलं तत्व परमोच्च विश्वासाचे तत्व असं आहे, फक्त मी वित केलं विश्वासाचे तत्व. पुढे तुम्ही असं अंडरलाईन केलं तर हा पेज जो आहे हा रिकामा ठेवायचा, याच्या पुढचा जो पेज आहे हा सुद्धा रिकामा ठेवायचा आणि इथून उत्तराला सुरुवात करायची. 1 2 3 लाईन, समजा 4 लाईन झालं तुमचं. चला या 2 नंबर नुकसान भरपाईचे तत्व आहे. नुकसान भरपाईचे तत्व, भरपाईचे तत्व मी शॉर्टमध्ये लिहितोय, तुम्ही फुल लिहायचं आहे, फक्त आता इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मी सांगतोय. त्याच्यानंतर याचं पुढचं जे मार्जिन आहे ते रिकामं ठेवायचं. दुसऱ्या लाईनचं जेवढ्या लाईनमध्ये पॉईंट आहे जेवढ्या अंतरामध्ये तेवढं अंतर मोकळं ठेवायचं आणि त्याच्यापुढे 1 2 3, समजा 3 लाईन धरू आपण. त्यानंतर 3 नंबरचं घेऊ मी विमा हित तत्व. 3 नंबरचं कोणतं तत्व आहे? विमा हित तत्व. त्याचं पण त्याच पद्धतीने 3 लाईन. इथं आता तुमचा बॅक पेज राहील, इथं बॅक पेज राहील. इथून तुम्ही उत्तर स्टार्ट कराल 1 2 3, अशा पद्धतीने तुमचा तिसरा पॉईंट. नंतर तुम्ही परत नेक्स्ट पेजला याल, पेज नंबर तिसऱ्या पेजवर आले, तिसऱ्या पेजवर पण सेमच क्यू नंबर वरती हे असे बॉक्स तुमचे कंपल्सरी असणार आहे. त्याच्यानंतर इकडे असा बॉक्स असणार आहे, 8 नंबर टाकलं तुम्ही, बरोबर. इथं तुमचं क्यू नंबर प्रश्न क्रमांक ते ॲटोमॅटिक लिहिलेलं असणार आहे. चला 4 नंबरचा पॉईंट, हा पॉईंट रिकामा ठेवायचा, हा पॉईंट रिकामा ठेवायचा, 1 2 3 लाईन एक्सप्लेनेशन. त्याच्यानंतर 5 पॉईंट, हा पॉईंट कप्पे केलेले पॉईंट रिकामी, ही जागा रिकामी ठेवायची, 1 2 3 4 वळी तुमचं एक्सप्लेन आलं. त्याच्यानंतर 6 नंबर लिहा, हा तुम्ही पॉईंट लिहिला. त्याच्यानंतर हा बॉक्स रिकामा, हा पुढचा बॉक्स रिकामा, 1 2 3 4. अशा पद्धतीने तुम्हाला या प्रश्नाचं तुम्ही उत्तर लिहिलं तर 8 पैकी 8 डोळे झाकून तुम्हाला पडतील, यामध्ये काही शंकाच नाही. तर मित्रांनो आपला जो काही OCMचा शेवटचा प्रश्न होता सविस्तर उत्तर लिहा, या प्रश्नाचे जे काही महत्त्वाचे प्रश्न होते ते आपण समजून घेतले. अशा पद्धतीने आपला जो विषय आहे वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या विषयाचे सर्व प्रश्नाचे IMP आपण समजून घेतले. यापुढे मित्रांनो आपला जो महत्त्वाचा सब्जेक्ट आहे इकॉनॉमिक्स, ज्याला आपण म्हणतो अर्थशास्त्र, या विषयाचे IMP प्रश्नाला आपण सुरुवात करणार आहोत. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.